मिस्टर मोदी आणि मिस्टर अमित शाह राजीनामा तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना अटका झाल्या मग विजय शाह तुमचा मोदींचा जावाही लागतो का देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे जे पी नड्डा डोनाल्ड यात्रा चलाई डोनाल्ड यात्रा आणि त्याने सांगा आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतोय फिमिना काय नाही त्यांचा इथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा डोनाल्ड ट्रम्प आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अशा प्रकारची देशद्रोही विधान किती केली तरी त्यांना ती भोवत नाहीत हा विजय शाह नावाचा जो माणूस आहे याने अशा प्रकारची अनेक विधानं यापूर्वी केलेली आहेत मध्य प्रदेशमध्ये जातीय दंगली घडवणं हिंदू मुसलमानामध्ये भांडण लावणं अशा प्रकारची टोकाची विधानं करणं यासाठी विजय शाह प्रसिद्ध आहे ज्या सोफिया कुरेशी यांची नियुक्ती संरक्षण मंत्रालयानं केली जगाला दाखवण्यासाठी की आम्ही किती सेक्युलर आहोत आणि ती सोफिया कुरेशी जी आहे तिचं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री खरोखर राष्ट्रभक्त असतील त्यांनी या विजय शाहची हकलपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना अटका झाल्या मधल्या काळामध्ये मग विजय शहा तुमचा मोदींचा जावाही लागतो का काय आहे हायकोर्टानं विरुद्ध गुन्हा दाखल केला हायकोर्टानं विरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा याच माणसानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नी विरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे अपशब्द काढले होते माहितीये का तुम्हाला विजय शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नी विरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे घुणास्पद विधानापूर्वी केलेले आहेत तरी त्याला प्रोटेक्शन कोणाच आहे आणि आज त्याने सोफिया कुरेशी विरुद्ध म्हणजे अख्खा देश ज्या सोफिया कुरेशीला मानवंदना देतोय हा कि एक लढवई महिला आपल्या हवाई दलात आहे सैन्यात आहे जी भारताचं नेतृत्व करते म्हणजे इतका कचरा तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुम्ही राष्ट्रभक्तीच्या गोष्टी करता विजय शहाला ताबडतोब बरखास्त ता केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा अकलपट्टी केली पाहिजे ही मागणी आम्ही सगळेच करत आहोत पण भाजपा करणार नाही कशा करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय कसलं श्रेय शस्त्रसंधीचं श्रेय माघारीचं श्रेय म्हणजे ह्या जागतिक युद्धाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्धविराम माघार शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये विजय सोळा साजरा करतो शस्त्र संधी हा विजय कशाचा काही डोके वगैरे फिरले आहेत का अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे तुमच्या युद्ध विरामामुळे तुमच्या संधीमुळे हा तुमच्या कचखाऊ धोरणामुळे आणि हे विंडो सगळे तिरंगा यात्रा निकाल मी काल सांगितले यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे आणि सुरुवात कुठून केली पाहिजे तर दिल्लीमध्ये जे अमेरिकन वकिलात आहे वकालत आहे तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत व्हाईट हाऊस पर्यंत चालत जायचं देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे जे पी नड्डा डोनाल्ड यात्रा आप डोनाल्ड यात्रा बघा काँग्रेस काय करते त्याच्याविषयी मला म्हणा मी माझ्या भावना सांगितल्या हे डोनाल्ड यात्राच काढू शकता तिरंगा हातात धरण्याची यांची कुवत संपलेली आहे लायकी संपलेली आहे त्यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता राहिलेला नाही डोनाल्ड यात्रा मी परत परत सांगतो आणि डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात बरं का गावात जत्रा असतात ना गावच्या डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्याने सांगावं आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे डोनाल्ड आमचं खुलं दैवत आहे काल सौदी अरेबियाला पण त्याला उत्तर नाही अजून मोदींच एरवी मोदी आख हिंदुस्तान के तरफ आग उठे काय आग उठाने वाले को छोडेंगे नाही और डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्याचे मोदीच नाही देशाच्या प्रधानमंत्र्याचे भारताच्या आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही एवढी फाटली सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून डोनाल्ड ट्रम्प खोट बोलतोय हे सांगायची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधानपदी आपण राहू नका मेहरबानी करा तुम्ही आणि अमित शाह या दोघांनी देशावर मेहरबानी करा बघा मी वारंवार सांगतो एकनाथ शिंदेने सुद्धा डोनाल्ड या कळतं का युद्ध आणि युद्ध आणि शस्त्रसंधी काय असते यातला फरक कळतो का एका पक्ष फोडण्या किंवा आमदार खासदार विकत आमदार खासदार विकत घेऊन सरकार बनवण हा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून पक्ष ताब्यात घेणं इतकं सोपं नाही भाऊ शस्त्रसंधीला तुम्ही विजय मानता हे तुमचा अक्कल युद्ध विराम केला डोनाल्ड ने तुमचा तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली गप्प बसा म्हटले मोदीला आणि तुम्ही मोदीचे सैन्य वैशातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करताय लाज वाटत नाही तुम्हाला तुम्ही आमच्या भारतीय सैन्याचा अवसान घात केला जे सैन्य तयारीत होतं लाहोर कराची रावळ पिंडी इस्लामाबादला धडक मारायला तुम्ही त्यांचे पाय खेचले आणि तिरंगा यात्रा काढताय आता टेमिनाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा मी इथे बघायला जागा टेमिना काय ना त्यांचा तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा डोनाल्ड ट्रम्प आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा आणि जो अमेरिकेचा जो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा चार जून आलाय जवळ त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा ही तुमची लायकी आहे लाज वाटली पाहिजे काय तिरंगा, तिरंगा हो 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 यात्रा काढतात शस्त्र संधी करतात आणि तिरंगा यात्रा काढतात विजयाचा जल्लोष करतात विजय कळतो का एकोणीशे साली आम्ही विजय जल्लोष पाहिला आम्ही होतो आम्ही तरुण होतो विद्यार्थी होतो एकोणीशे एकाहत्तर साली आम्ही विजय यात्रा काढली आम्ही जिंकलो ब्याण्णव हजार पाकिस्तानी सैन्याने गुडगे टेकले आमच्या सैन्यासमोर जगदीत सिंग अरोरा समोर लेफ्टनंट जनरल तेव्हा टीव्ही नव्हते आम्ही रोमांचित झालो होतो आता रोमांचित व्हावं असं काय झालंय बलुचिस्तान तयार होत स्वतंत्र व्हायला फक्त त्यांना भारताची मदत हवी होती तुम्ही फक्त या तेवढी सुद्धा हिंमत दाखवू शकले नाही डोनाल्ड ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत तुमच्यात नाही चीन घुसलाय सत्तावीस गावांची नाव बदलली काल हिम्मत नाही मिस्टर मोदी आणि मिस्टर अमित शाह राजीनामा द्या तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल अमित शाह लवकरच देशाच्या राजकारणातून बाजूला होती पहा तुम्ही अमित शाह यांना देशाच्या राजकारणातून जावं लागेल आता माझं जे पुस्तक येत आहे त्यात तुम्हाला कळेल बऱ्याच गोष्टी काय माणूस आहे तो नरकातला स्वर्ग जो येतोय ना त्यात तुम्हाला कळेल तिथून त्याच्या अधपतनाला सुरुवात होईल मी वारंवार मी सांगतोय तुम्ही ते कशाला बातम्या चालवताय ते त्या शस्त्र शस्त्रसंधी सारखच अजित पवार तुम्हाला घ्यायला तयार नाही आहेत त्यांच्या गटात आम्ही वारंवार सांगतोय की शरद पवार यांचा पक्ष हा मूळ पक्ष आहे माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही मूळ शिवसेना आहे ते एखाद्या गटात कशा करता जातील मूळ पक्ष त्यांच्याकडे ही एक टेम्पररी फेस आहे तात्पुरता एक तो प्रवाह चालू आहे आहे तेही दिवस जातील मोदी शाह गेले की खाली काय राहत आहे यांचं आणि मोदी शहा ना जावंच लागेल ते का अमृत पिऊन आलेत का युद्धभूमीवर जाऊन परवा अमृत पिऊन आलेले नाहीत ना काय